नमस्कार, तर आपण इथे बघू शकता राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती. आपण इथे पाहतोय लेखी परीक्षेची अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध झालेली आहे. ही जी भरती आहे ती एकूण 240 रिक्त पदाकरिता होत आहे. तर यामध्ये जी लेखी परीक्षा आहे ती 4/8/2024 रोजी घेण्यात आलेली होती. यामध्ये उमेदवारांना काही हरकती आक्षेप होत्या, त्या 4/8/2024 रोजी सायंकाळी मागवण्यात आलेल्या होत्या. तर त्या अनुषंगाने प्रश्नपत्रिका संच ए मधील प्रश्न क्रमांक 33 व 53, त्यानंतर संच बी मधील प्रश्न क्रमांक 58 व 78, त्यानंतर संच सी मधील प्रश्न क्रमांक 3 83, संच डी मधील प्रश्न क्रमांक 8 व 28 या बहुपर्यायी प्रश्नाच्या उत्तरासाठी देण्यात आलेल्या चार पर्यायामध्ये एकापेक्षा जास्त उत्तरांचा समावेश झाल्याने उमेदवारांच्या मनात उत्तराबाबत संभ्रम निर्माण झाला असल्याने भरती समितीने घेतलेल्या निर्णयानुसार सर्व उमेदवारांना सदर दोन्ही प्रश्नाकरिता प्रत्येकी एक गुण देण्यात येत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, प्रत्येक संचमध्ये असे दोन प्रश्न आहेत, त्यांना एक एक गुण देण्यात आलेला आहे. तर आपण इथे आता पाहूया उत्तर तालिका. ही फायनल उत्तर तालिका आहे. तर त्यांनी प्रश्न क्रमांक, प्रश्नसंच ए, बी, सी, डी असे दिलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, हॅच यांनी दर्शवलेलं आहे. ज्या प्रश्नांना अतिरिक्त गुण देण्यात येत आहेत त्या प्रश्नांना हॅच या चिन्हाने दर्शवलेला आहे. तर प्रश्नसंच सी म्हणजे तिसरा प्रश्न क्रमांक तुम्ही पाहू शकता इथे. त्यानंतर एका पेजवरती 1 ते 50 असे देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पण 51 ते 100 असे दुसऱ्या पेजवर आहेत. तर इथे टीप पण दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.